हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सर्व? मजेत ना? मजेत असायलाच हवं. तर मी तुम्हाला आज ना पुण्यातील खूप सुंदर असं एक मंदिर दाखवणार आहे. तर बघा मी तुम्हाला कुठलं मंदिर दाखवते त्या अगोदर ना, तर ते मंदिर पुण्यातलं नाही म्हणता येणार, दिघीमध्ये आहे. जे कोणी येथे जवळपास असेल ना त्यांनी खरंच नक्की एकदा एक्सप्लोअर करा, खूप छान आहे. त्यानंतर आळंदीची यात्रा होती, त्यामुळे आम्ही असं गल्लीबोळातून चाललो होतो, कारण तिकडनं ट्रॅफिक खूप होतं, पूर्ण रोड ब्लॉक झालेला होता, त्यामुळे असंच चाललो होतो एका गल्लीतून. आणि तुम्ही बघा, हे जिथे ट्रॅफिक मी बोलले होते ना ते हे होतं, इथूनच लागलं होतं, म्हणजे पुढे किती असेल. सो आम्ही असं ट्रॅफिकमधून रस्ता काढत काढत गेलेलो. तर खरंच रात्री ना पुण्यात फिरायला खूप भारी वाटतं. हे लाईटिंग वगैरे हे बघून ना खरंच मस्त वाटतं. नेमकी त्या दिवशी म्हणजे हा मागच्या संडेचा ब्लॉग आहे आणि मी पोस्ट करत आहे आज सॅटर्डेला. क्लिअरली सात आठ दिवसांनी हा पोस्ट होत आहे. त्याच्यानंतर दोन ब्लॉग मी शूट पण केले, एडिट पण केले आणि अपलोड पण केले, तरी हा मला काय करायला जमलंच नाही, कारण हा ब्लॉग थोडासा मोठा होता. त्यानंतर आम्ही पोहोचलो होतो थोरल्या पादुका माऊलींच्या. तर दिघीतलं हे सुद्धा एक खूप सुंदर असं मंदिर आहे आणि हा तुम्ही बघू शकता फडकणारा झेंडा, वाव, एकच नंबर दिसत होता. तर हे तेथून एंट्री गेट आहे. तर हे पालखी सोहळा म्हणून आहे, तेथे असं दिंडीचं पूर्ण हे म्हणजे आपण काय म्हणू शकतो, असं दिंडीत जसे हे जातात ना तसं सगळं त्यांनी असं रेखाटलेलं आहे. तशा मूर्त्या तेथे उभ्या केलेल्या आहे. ते स्टॅच्यू एवढे भारी दिसतात ना, खरंच तुम्ही जर एवढे आसपासचे असाल ना तर तुम्ही एकदा नक्की भेट द्या. बघा किती सुंदर दिसतंय. आणि ते मी आणखीन एक शूट केलंय तिकडच्या साईडने, तर ते खूप भारी दिसतं, कारण त्यात जास्त आहेत, दोन चारच दिसत आहेत ते, पण दुसऱ्या साईडने ना खूप सारे दिसतात ते. तर हा मंदिरातला मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे आणि हे आहे मंदिर. मंदिर पूर्ण दगड कामामधलं आहे आणि खूप छान असं न नक्षीकाम त्याच्यावरती केलेलं आहे. तर चला आता आपण बघूया मंदिराच्या मध्ये जाऊन मंदिर कसं आहे. हे बघा, श्री संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर असं या मंदिराचं नाव आहे.
ॲक्च्युली हे मंदिर बाहेरचं आहे, तर ती क्लिप थोडी मध्ये ॲड झाली आहे. तर थोरल्या पादुकांचं मंदिर खरंच खूप छान आहे. वरतून काचेचं आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे ते शूटिंग वगैरे आपण सर्व काही करू शकतो, ते अलाउड आहे ते सर्व गोष्टी. त्यामुळं कोणी जर कॉन्टेंट क्रिएटर असेल तर त्याला हे एक कॉन्टेंट खरंच खूप भारी आहे. तर हे आहे माऊलींची खूप मोठी अशी मूर्ती आणि मागे आहे आपले मायबाप म्हणजे विठ्ठल रुक्मिणी. ॲक्च्युली मी हा व्हिडिओ वन पॉईंट फाईव्हवरती केलेला आहे, कारण हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळं मी थोडा फास्ट घेतलेला आहे, तरीसुद्धा पंधरा मिनिटाचा आहे आणि खूप छान गोष्टी बघायला भेटणार आहे, त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे मंदिर आहे. पूर्ण काचा काचामध्ये बांधलेलं आहे वरच्या साईडने. तुम्हाला जर असंच काचाचं एखादं मंदिर बघायचे असेल तर तुम्ही जेव्हा शिंगणापूरला जाता ना तेव्हा मध्येच एक बेल्लेकरवाडीचं मंदिर लागतं, जे टोटली काचामध्ये बांधलेलं आहे. मधून रेणुका माताचं मंदिर आहे, खूप छान आहे. तर हे जे तुम्हाला म्हटलं होतं ना, हे बघा बाहेरून तो व्ह्यू किती सुंदर दिसतोय. इथून ते वारकरी जास्त दिसत आहे, त्या साईडने चार पाच दिसत होते फक्त. आपण जर संध्याकाळच्या टायमाला गेलो ना तर तेथे खरंच खूप छान वाटतं, खूप सुंदर व्ह्यू दिसतो. आणि खाली ना असं एक गार्डन टाईप आहे, खूप मोठं गार्डन आहे. त्यानंतर आमची अशीच एक छोटीशी क्लिप निम्मी अर्धी आलेली. नंतर आम्ही ना चाललो होतो आता तिथेच पलीकडच्या साईडनी साईबाबांचं मंदिर आहे तेथे. हे पलीकडच्या साईडने एवढं छान दिसतो तो व्ह्यू. तर तुम्ही जर आलेत ना तर तुम्हाला हे दोन छान असे मंदिर आहेत बघण्यासाठी.
तर मंदिरात एंटर करताच बाहेर खूप मोठा असा नंदी आहे, जो की साईबाबांच्या मूर्तीच्या एक्झॅक्ट समोर आहे. तर आता आपण मंदिरामध्ये एंटर करतोय. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी साईबाबांची मूर्ती आहे तिथे. जेव्हा आम्ही फर्स्ट टाइम पुण्यात आलो होतो ना, तेव्हा आम्ही या मंदिरात आलो होतो. तेव्हा खरंच खूप छान वाटलं होतं. तेव्हा थोरल्या पादुकांचं मंदिर नव्हतं. खरंच जेव्हा आपण अशा मंदिरात ह्याच्यात जातो ना, तेव्हा खूप पॉझिटिव्ह असं फील होतं. त्यानंतर हे गुरुजी सर्वांना प्रसाद देत होते. नंतर त्याच्या थोडंसं बॅक साईडला काशी विश्वेश्वर मंदिर आहे, जे की आपण बघूयाच आता. तर तेथे खूप मोठं असं शिवलिंग आहे आणि खूप मोठा नंदीसुद्धा आहे येथे पण. म्हणजे त्या मंदिरामध्येच हे मंदिर आहे. येथे त्यांनी सर्व मंदिर म्हणजे तुम्हाला पूर्ण सर्व देवी देवतांचे दर्शन होतील असं त्यांनी येथे जो सेटअप म्हणता येईल आपल्याला तो केलेला आहे. तुम्ही बघू शकता हे शिवलिंग किती मोठं आहे. त्यानंतर तिथून खाली आलं की लगेच आपल्याला पूर्ण सर्व जसं की शिर्डीमध्ये आहे ना सेम तसंच सगळं येथे त्यांनी रेखाटलेलं आहे, तसंच सर्व सेटअप त्यांनी केलेला आहे. खूप छान असं हे मंदिर आहे. तर तुम्हाला जर डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर मी साईबाबांचा शिर्डीचा एक ब्लॉग अपलोड केलेला आहे, तुम्ही बघितलं नसेल तर बघून घ्या. तर ही आहे द्वारकामाई, जेथे की बाबा खूप टाईम त्यांचा खूप टाईम तेथेच असायचे द्वारकामाईमध्ये.
ही आहे बाबांची पालखी आणि येथे आहे धुनी, जेथे की आपण धुनी घेतो. सेम हे असंच साईबाबांचं शिर्डीला सुद्धा आहे. येथे धुनी घ्यायची म्हणजे आपली रोगराई सर्व मुक्त होतो आपण, असं तेव्हा साईबाबांच्या काळात एक हे होतं त्याचं. आणि बाबांचं छान असं मंदिर. त्यानंतर आपण चाललो होतो गणेश मंदिराकडे. तर येथे अष्टविनायक आहे. तर हे आहे श्री मयुरेश्वर म मोरगावचा गणपती बाप्पा. त्यानंतर हा बल्लाळेश्वर. त्यानंतर वरद विनायक महडचा, बल्लाळेश्वर हा पालीचा होता. त्यानंतर हा चिंतामणी थेऊरचा. त्यानंतर आपण जाणार आहोत चावडीमध्ये. तर हे आहे साईबाबांची चावडी. इथे साईबाबांचा चोपाळा. आणि हा चोपाळा ना कंटिन्युअसली हलत होता, काहीतरी असेल त्यांचं ते. त्यानंतर येथे होता दुर्गा.
त्यानंतर थोडंसं खाली उतरून गेलं की लक्ष्मीनारायण मंदिर, श्रीराम मंदिर असे काय दोन तीन मंदिर आहे. आणि मध्ये एंटर करतानाच एवढा मोठा आकाशकंदील खूप छान दिसत होता तो. आणि तुम्ही तेथे ते राम मंदिर वगैरे तिथलच्या त्या मूर्ती बघू शकता, किती छान दिसत आहे. तसेच विठ्ठल रुक्मिणी माऊली वगैरे यांच्या मूर्तीसुद्धा तेथे आहे. नंतर खाली खालच्या साईडला एक दत्त मंदिरसुद्धा आहे. नंतर शिवला प्यायचा होता ज्यूस, म्हणून आम्ही गेलो ज्यूस सेंटरला. तेथे शिवसाठी ज्यूस घेतला होता. आणि नंतर साईबाबा मंदिर आणि जे थोरल्या पादुका मंदिर आहे ना, त्यांच्याकडं मधून जाण्यासाठी हा भुयारी मार्ग आहे. आता आम्ही मंदिरातून दोन्ही मंदिरातून दर्शन घेऊन आता आम्ही रिटर्न घरी जाणार होतो. तर आम्ही चाललो होतो आत्ता घरी. खरंच तिथून घरी येण्याची इच्छाच होत नव्हती, एवढं छान आहे ते. तुम्ही सुद्धा नक्की एकदा भेट द्या तिथे. त्यानंतर मला खायचा होता पिझ्झा. सो सो आम्ही आलो होतो डेझर्ट पिझ्झा येथे, सॉरी डझलेट्स पिझ्झा नाव आहे त्याचं. नंतर आलो आणि मेनू कार्डमधून पिझ्झा कुठला पाहिजे ती ऑर्डर दिली. तर खूप छान पिझ्झा होता त्यांचा. आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर do like, share and subscribe. त्यानंतर घरी आलो आणि घरी येऊन एवढी काही भूक नव्हती, तर फक्त खिचडी आणि कोशिंबीर एवढंच खाल्लं होतं. त्यानंतर आपला हा ब्लॉग येथेच संपवते. चलो बाय.